नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, नुकतंच राज्याचं हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना जवळपास 6,500 कर्जमाफीसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो काही 6,500 कोटी रुपये कर्जमाफीसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे तो कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी मिळणार, याचबरोबर कशा पद्धतीने कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र होणार, याचबरोबर किती लाख रुपयापर्यंत कर्जमाफी होणार, याचबरोबर कोण्या बँकेची कर्जमाफी होणार, कोणत्या वर्षातली कर्जमाफ होणार, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, याचबरोबर नवीन चालू करणार असल्याची माहिती सुद्धा दुसरी योजना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, याच्या संदर्भात कर्जमाफी संदर्भात डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून 6,500 कोटी रुपयाची तरतूद कर्जमाफीसाठी करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पाहणार आहोत कशी कर्जमाफी होणार आहे. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017ची योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019ची कर्जमुक्ती योजना. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं नाही त्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आणि मित्रांनो शेतीवरचं कर्जदार, शेतीवरच्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार. आणि मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू केली जाणार आहे, याचं पोर्टल सुद्धा चालू केलं जाणार आहे. म्हणजे 2019च्या नंतरचं ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून होणार आहे. याबरोबरच मित्रांनो, जवळपास या कर्जमुक्ती योजनेकरिता 6,500 कोटी रुपयाची तरतूद उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 2019च्या अगोदरचं आहे, म्हणजे 2014 ते 2019 पर्यंतचं ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे या शेतकऱ्यांकरिता सुद्धा, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 2014, 2015, 2016, 2017, 2018 व 2019 पर्यंतचं कर्ज थकीत असेल तर त्या शेतकऱ्यांचं कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असेल तर त्या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्ज माफ होणार आहे. म्हणजे जवळपास 2014 ते 2019 पर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज या अगोदरच्या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ झालेलं नसेल तर त्या शेतकऱ्यांकरिता 864 कोटी रुपयाची कर्जमाफी सुद्धा बाकी आहे. त्या शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. एक मात्र गोष्ट लक्षात घ्या, 2014 ते 2019 पर्यंतच्या ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालेलं नाही त्या शेतकऱ्यांकरिता 864 कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. याबरोबरच 2019 नंतरच्या ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत पडलेलं आहे त्या शेतकऱ्यांकरिता जवळपास 6,500 कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून कर्जमाफी साठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हे 6500 कोटी रुपये हे कशा पद्धतीने माफ होणार ते मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, 2019 नंतरची कर्जमाफी म्हणजे 2019, 2020, 2021, 2022 व यावर्षी 2023 या मागील 5 वर्षाचा विचार केला तर मागील 5 वर्षात थकीत कर्जदार शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची शक्यता आता आहे आणि जवळपास 6500 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि ही जी काही कर्जमाफी आहे कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार हे मी तुम्हाला सांगणार आहे. राज्यातील सर्वच 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे. परंतु मित्रांनो, आता कोणते शेतकरी कर्जमाफीसाठी या अपात्र ठरणार आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, अगोदरच्या कर्जमाफी योजनेत नाव असलेले शेतकरी या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल, या दोन्ही कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असलेले किंवा त्यांना लाभ मिळालेल्या शेतकऱ्यांना डबल कर्जमाफी होणार नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांची अद्यापर्यंत कर्जमाफी झालेली नसेल त्याच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आणि ही कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या पोर्टलद्वारे या योजनेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, जवळपास यासाठी म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 2014 ते 2019 पर्यंतचं आहे त्या शेतकऱ्यांकरिता 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 864 कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याबरोबरच मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू करून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू करून त्या शेतकऱ्यांकरिता 6500 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि जवळपास 2019 ते 2023 पर्यंतसाठी ही कर्जमाफी होणार आहे आणि जवळपास 6500 कोटी रुपये या कर्जमाफीसाठी राज्य सरकारच्या तिजोरीवर भर पडणार आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्यातील सर्व जिल्हा असेल म्हणजे यवतमाळ असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल, राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि मित्रांनो, कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार हेही तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, विविध जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, याचबरोबर नॅशनल बँका म्हणजे SBI असेल, बँक ऑफ इंडिया असेल, याचबरोबर युनियन बँक असेल, म्हणजे ज्या ज्या बँकेचं शेतकऱ्यांनी आपल्या सातबाऱ्यावर शेतीवर कर्ज घेतलेलं आहे अशा शेतकऱ्यांची कर्ज माफ होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जो शेतकरी कर्जात बुडालाय, कर्ज थकीत आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाही, पुन्हा कर्ज भरू शकत नाही, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय या सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 2014च्या अगोदरचं आहे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी अद्यापर्यंत कोणताही निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला नाही. परंतु उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आता जे काही हिवाळी अधिवेशन संपलं, हिवाळी अधिवेशन संपल्याच्या नंतर पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं की 6500 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेला आहे आणि 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी साठी जवळपास 864 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत ज्या ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी आता या योजनेच्या माध्यमातून होणार आहे. आणि मित्रांनो, नियमित कर्जदार शेतकरी जे जे शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येईल. या शेतकऱ्यांना आता ही महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज एकदाही अद्यापर्यंत माफ झालेलं नाही त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात जास्त मध्ये आता जी काही ही 6,500 कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून याच्यासाठी करण्यात आलेली आहे, ती कर्जमाफी कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे तेही तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडलेला आहे किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर केलेला आहे त्या जिल्ह्यामध्ये ही कर्जमाफी होणार आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास पहिला GR निर्गमित केला 40 तालुक्याचा, 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केला. त्याच्या व्यतिरिक्त दुसरा GR 1021 महसूल मंडळांचा, त्या महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या जिल्ह्यांची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी येईल त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिली जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी ही एक बातमी आहे. जवळपास 2019 नंतरची कर्जमाफी, जे शेतकरी 2019 नंतर कर्जदार शेतकरी थकीत असतील आणि त्या शेतकऱ्यांचं कर्ज याच्या अगोदर जर माफ झालेलं नसेल परंतु 2019 नंतर थकीत कर्जदार शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांसाठी 6,500 कोटीची तरतूद, 6,500 कोटीच्या नुकसान, 6,500 कोटीची कर्जमाफीची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज याच्या अगोदर माफ झालेलं आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार या योजनेच्या माध्यमातून होणार नाही. ज्या शेतकऱ्यांचं कर्ज आतापर्यंत एकदाही माफ झालेलं नसेल तर त्या शेतकऱ्यांचं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू होणार आहे आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.